अगदी सुरुवातीपासून माझ्या मनात होतं की शिक्षण क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं आहे.
ही एक प्रयोगशाळा आहे. इथं वेगवेगळे प्रयोग केले जातात आणि त्यातून एक चांगल्या प्रकारचं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे धोरण इथं ते इम्प्लिमेंट केलं जातं.
मला वाटत नाही भारतभरामध्ये आमच्या बालवाडीसारखी बालवाडी तुम्हाला कुठे बघायला मिळेल म्हणून. वायगॉट्स्कीच्या तत्त्वज्ञानावर आधारलेली सगळं बालवाडीचं आमचं काम आहे.
शिक्षक म्हणून खूप स्वातंत्र्य प्रत्येकाला इथं मिळतं आणि अतिशय मोकळं वातावरण.
प्रत्येक मुलाचा इतका वेगळा एक्सपिरियन्स आहे, त्याची आवड निवड वेगळी आहे. त्या मुलाची जी डेव्हलपमेंट आहे ती अशी बघणं ही मजेशीर प्रक्रिया आहे.
परीक्षेच्या पलीकडे जाऊन काहीतरी जग असतं, हे ह्या शाळेमध्ये फार बिंबवलं जातं.
हे 1995 पासून सुरू झालेलं कोणत्या ना कोणत्या प्रकारचा आउटरीच सातत्याने सुरू आहे.
की आपल्याला जे काही मिळालेलं आहे ते इतरांपर्यंत पोचवायला पाहिजे.
असे वेगवेगळे उपक्रम राबवून सरकारी शाळांचं मजबूतीकरण करणं किंवा सक्षमीकरण करणं हा प्रगत शिक्षण संस्थेचा हेतू राहिलेला आहे.
स्त्री पुरुष समानता असेल किंवा वेगवेगळ्या स्तरावरच्या लोकांनी एकत्र येणं, एकत्र शिकणं, एकत्र काम करणं असेल, संशोधन असेल, ही सगळी तत्व गेली 40 वर्षाच्या कामामध्ये ज्या ज्या लोकांनी संस्थेचं काम पुढे नेलं त्यांनी अबाधित ठेवली आहेत.
कुठलंही मूल शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्याला अशा शाळेत टाकलं जाणार नाही की ज्याचं त्याचं मन कुठेतरी मारलं जाईल.